चंद्रग्रहण 2026 वर्षातील पहिले चंद्रग्रहण आलेलं आहे. खंडग्रास चंद्रग्रहण, होळी आणि सूतक नियम पाळावेत का, हे सर्व आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 2026 मध्ये होळीच्या काळात एक मोठी खगोलीय घटना घडणार आहे. 3 मार्च 2026 रोजी चंद्रग्रहण लागणार आहे. पण हे साधं ग्रहण नाही, हे आहे खंडग्रास चंद्रग्रहण आहे. आता तुम्ही म्हणाल, खंडग्रास म्हणजे काय? हे शुभ आहे का की अशुभ आहे? सूतक लागणार आहे का? आणि हे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे का? गर्भवती महिलांनी काय काळजी घ्यावी? गर्भवती महिलांनी काय करावे, काय टाळावे? आणि सर्वात महत्त्वाचं, होळीच्या दिवशीच ग्रहण असेल तर रंग खेळायचे का नाही? आज आपण सगळं स्पष्ट आणि सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. 1. चंद्रग्रहण आलेलं आहे तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे ग्रहण कोणत्या प्रकारचं आहे जाणून घेऊयात. मित्रांनो, 3 मार्च 2026 रोजी ग्रहण लागणार आहे तर ते आहे खंडग्रास चंद्रग्रहण. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहण 3 प्रकारचे असतात. खग्रास, पूर्ण चंद्र झाकला जातो. दुसरं म्हणजे खंडग्रास, चंद्राचा काही भाग झाकला जातो. उपछाया ग्रहण, सावली हलकी असते या ग्रहणामध्ये. मित्रांनो, 3 मार्च 2026 वार मंगळवार. हे ग्रहण पूर्ण खग्रास नाही तर खंडग्रास आहे, म्हणजे चंद्राचा काही भाग पृथ्वीच्या गडद सावलीत जाईल. आता प्रश्न पडतो, आंशिक आहे तर मग इतकं महत्त्व या ग्रहणाला का? मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये चंद्रग्रहणाचं अनन्यसाधारण आध्यात्मिक महत्त्व आहे आणि ज्योतिषीय महत्त्व देखील आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये चंद्र म्हणजे मनाचा कारक ग्रह मानला जातो. चंद्र भावना नियंत्रित करतो, मानसिक स्थिरता देतो. पौर्णिमेच्या दिवशीच हे ग्रहण लागणार आहे. पौर्णिमा म्हणजे ऊर्जा शिखरावर असते आणि त्याच दिवशी चंद्रावर सावली पडते, म्हणूनच याला आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्व दिलं जातं. पुराणकथेनुसार राहू केतू चंद्राला ग्रासतात त्यावेळी वातावरणातील सूक्ष्म ऊर्जा बदलते असं मानलं जातं.
मित्रांनो, 3 मार्च 2026 रोजी फक्त खंडग्रास चंद्रग्रहणच नाही तर त्या दिवशी पौर्णिमा तिथी देखील आहे. पौर्णिमा म्हणजे चंद्र पूर्ण तेजस्वी अवस्थेत असतो. ज्योतिष शास्त्रानुसार पौर्णिमा ही ऊर्जेचा शिखरबिंदू मानली जाते. चंद्र म्हणजे मन आणि पौर्णिमेला मनाची ऊर्जा वाढलेली असते. आता विचार करा, ज्या दिवशी चंद्र पूर्ण तेजात आहे त्याच दिवशी त्याच्यावर सावली पडते. यालाच ज्योतिषशास्त्रात अत्यंत संवेदनशील योग मानलं जातं. मित्रांनो, ज्योतिषीय शास्त्रानुसार पौर्णिमा तिथीवर खंडग्रास चंद्रग्रहण लागणे म्हणजे आपल्या मानसिक चढ उतार वाढू शकतात. भावनिक निर्णय यामध्ये टाळावेत. मन अस्थिर होऊ शकतं. पण याच काळात ध्यान, जप, आत्मचिंतन केलं तर मन शुद्ध करण्याची ही उत्तम संधी असते. आध्यात्मिक आपल्या हिंदू धर्मामध्ये होळीला अत्यंत महत्त्व दिलं जातं. अनन्यसाधारण असं होळीचं महत्त्व आहे. होळी म्हणजे वाईटाचा अंत, पौर्णिमा म्हणजे प्रकाश आणि ग्रहण म्हणजे सावली. हा योग आपल्याला सांगतो, मनातील अंधार जाळून टाका आणि नवीन प्रकाश स्वीकारा. वैज्ञानिक बाजू समजून घेऊया. तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर चंद्रग्रहण नेहमी पौर्णिमेलाच लागतो, कारण पृथ्वी, सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये येण्यासाठी चंद्र पूर्ण विरुद्ध दिशेला म्हणजेच पौर्णिमेला असणं आवश्यक असतं. म्हणूनच घाबरण्याचं अजिबात कारण नाही. ही नैसर्गिक खगोलीय रचना असं विज्ञान आपलं सांगतं. पण गर्भवती महिलांसाठी आपल्या परंपरेनुसार काही नियम आणि काही चुका या टाळायच्या आहेत. तर हे मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तर गर्भवती महिलांसाठी खास अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. आपल्या मराठी रोहिणी किचन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ पाहायचा विसरणार नाहीत, म्हणजेच मिस करणार नाहीत. तर मित्रांनो, ज्योतिष शास्त्रानुसार यंदाच्या होळीला यावेळी काही विशेष योग जुळत आहेत. पौर्णिमा तिथी आलेली आहे. राहू केतू अक्ष सक्रिय आहे.
होळीचा कालखंड आहे. होळी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय आणि त्याच काळात चंद्रावर ग्रहणाची सावली पडणार आहे, म्हणजेच चंद्रग्रहण होणार आहे. हा योग आपल्याला एक संदेश देतो, मनातील नकारात्मकता जाळून टाका. आपल्या मनातील वाईट विचार, नकारात्मकता, दोष, राग, मत्सर हे होळीच्या पवित्र अग्नीमध्ये त्याचं दहन करा आणि मन निर्मळ करा आणि जीवनामध्ये सकारात्मकता येऊ द्या. तर चंद्रग्रहण 3 तारखेलाच होणार आहे, तर मग हे भारतामध्ये दिसणार आहे का? तुमच्या मनामध्ये सर्वात मोठा पडलेला प्रश्न असेल तर होय, हे चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार आहे. मग भारतामध्ये दिसत असेल तर आपल्याला सूतक काळ पाळायचा आहे का, हा देखील प्रश्न पडला असेल तर मित्रांनो, हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे सूतक पाळला जाईल. साधारणतः मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की हा सूतक काळ नेमका कधी पाळावायचा आहे, तर मित्रांनो, ग्रहण सुरू होण्याच्या 9 तास आधी सूतक लागतो. चंद्रग्रहण संपल्यानंतर स्नान करून सूतक समाप्त होतो. सूतक काळात काय करावे, काय टाळावे? तर मित्रांनो, सूतक काळात शुभ कार्य करणे किंवा सुरू करणे टाळावे. देवघर झाकून ठेवावे, अन्न शिजवू नये, खाऊ नये. अत्यंत महत्त्वाचा भाग 5, चंद्रग्रहण हे गर्भवती महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा काळ आहे. गर्भवती महिलांनी चंद्रग्रहणाच्या काळामध्ये विशेष काळजी ही घेतलीच पाहिजे. आपल्या परंपरेनुसार गर्भवती महिलांनी बाळांसाठी विशेष काळजी घ्यावी, कारण त्याचा थेट परिणाम बाळावरती होत असतो. तुम्ही केलेल्या चुकीचे परिणाम बाळाला भोगावे लागत असतात, अशी आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे किंवा श्रद्धा आहे. गर्भवती महिलांसाठी विशेष माहिती मी सांगणार आहे. गर्भवती महिलांनी काय करावे, कोणत्या चुका ग्रहणामध्ये टाळाव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर देखील नक्की करा, कारण की या व्हिडिओचा त्यांना देखील उपयोग होईल. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या हिंदू धर्मातील परंपरेनुसार गर्भवती महिलांनी घरातच राहावे, बाहेर फिरू नये. तसेच ग्रहण काळात धारदार वस्तू वापरू नयेत, धारदार वस्तूने कोणतेही काम करू नये किंवा या वस्तूंना हात देखील लावू नये. चंद्रग्रहणाच्या काळात गर्भवती महिलांनी चुकूनही शिवणकाम करू नये. चंद्रग्रहणाच्या काळात मंत्र जप अवश्य करावा. तर आपण आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून काय करायचं हे सांगते, हे देखील बघूया. वैज्ञानिकदृष्ट्या चंद्रग्रहण हा नैसर्गिक प्रकार आहे. थेट शारीरिक नुकसान होत नाही, म्हणून भीती जास्त बाळगण्याची गरजही नाही. पण परंपरेचा आदर म्हणून विश्रांती घेणे योग्य आहे. भाग 6. चंद्रग्रहणाच्या काळात नेमकं काय टाळावं? चंद्रग्रहणाच्या काळात एखादं नवीन काम सुरू करू नये. चंद्रग्रहणाच्या काळामध्ये घरामध्ये वाद, भांडणे, कलह करणे टाळावेत. ग्रहणाच्या काळात घरामध्ये अपशब्द बोलू नये, नकारात्मक चर्चा टाळावी. तसेच ग्रहणामध्ये अन्न उघडं ठेवू नये, ते झाकून ठेवावं. भाग 7. चंद्रग्रहणाच्या काळात काय करावे? चंद्रग्रहणाच्या काळात आपल्या इष्टदेवतेचा मंत्र जप अवश्य करावा. देवाचं ध्यान करावं. चंद्रग्रहणाच्या काळात तुमच्या ऐपतीनुसार दान अवश्य करावं. ग्रहणानंतर स्नान अवश्य करावं. चंद्रग्रहण झाल्यानंतर घर शुद्धीकरण करून घ्यावं. मित्रांनो, चंद्रग्रहण काळात केलेला जप विशेष फलदायी मानला जातो. भाग 8. वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार जर केला तर चंद्रग्रहण तेव्हा होतं जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्र यांच्या मध्ये येते. पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. हा पूर्णतः नैसर्गिक खगोलीय प्रकार आहे. कोणतीही अलौकिक भीती बाळगण्याचं अजिबात कारण नाही. पण आपल्या संस्कृतीने प्रत्येक घटनेला आत्मचिंतनाची संधी मानलं आहे. मित्रांनो, ग्रहण म्हणजे अपशकुन नाही, अशुभ काळ नाही, तर तो आत्मपरीक्षणाचा काळ आहे. त्यामुळे चंद्रग्रहणाच्या बाबतीत मनामध्ये कोणतीही कुठलीही भीती ठेवू नका. जागरूकता ठेवा आणि होळीच्या दिवशी मनातील नकारात्मकता, वाईट विचार जाळून जीवनामध्ये नवीन सुरुवात करा. उपयुक्त माहिती व हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा व कमेंटमध्ये ओम सोमाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व आपल्या मराठी रोहिणी किचन चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी. धन्यवाद.